तब्बल एकाहत्तर वर्षांनंतर श्रावणातील पहिल्या श्रावणी सोमवारची सुरुवात ही सोमवारपासून होत असून त्याचबरोबर तब्बल अठरा वर्षांनंतर श्रावण महिन्यात आलेले पाच सोमवार दुर्मिळ योग जुळून आलाय. श्रावण महिना तसेच तब्बल अठरा वर्षांनंतर श्रावण महिन्यात आलेले पाच सोमवार हा योग साधत श्री क्षेत्र कुणकेश्वर भाविकांच्या स्वागतासाठी सज्ज झालाय. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधलं गेलेलं श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं श्रावणी सोमवार उत्साहात साजरा केला जातो. यावर्षीही भाविकांची श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. देवस्थान ट्रस्टनं यासाठी भाविकांच्या सोयीसाठी दर्शन मंडप, दर्शन रांगांची व्यवस्था केली आहे. भाविकांना थेट गाभाऱ्यात जाऊन श्रींचं दर्शन घेता येणार आहे. यावर्षी श्रावण महिन्यात पाच सोमवार आले असून पहिल्या सोमवारी स्थानिक आमदार नितेश राणे यांच्या हस्ते पूजा होणार आहे. तसेच इतर सोमवारी विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून श्रीदेव कुणकेश्वराची पहाटे पाच वाजता प्रथम पूजा केली जाईल. त्यानंतर भाविकांना दर्शन खुलं होईल. भाविकांनी रांगेतून दर्शन घ्यावं असं आवाहन देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वरच्या वतीनं करण्यात आलंय. दरवर्षी श्रावण सोमवारी कुणकेश्वर इथं होणारी वाढती गर्दी पाहता कुणकेश्वरला मिनी जत्रेचं स्वरूप प्राप्त होत आहे. बहुतेक शाळा कॉलेजचे विद्यार्थी पावसाळी वन डे पिकनिकसाठी कुणकेश्वरला पसंती दर्शवतात.
देव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने येणारा हा श्रावण मास तब्बल एकाहत्तर वर्षानंतर आज आपल्या या युगामध्ये श्रावणी सोमवार सुरू होत असलेला श्रावण महिना, तसेच तब्बल अठरा वर्षानंतर श्रावण महिन्यात आलेले आज श्रावण साधक श्री श्री क्षेत्र कुणकेश्वर भाविकांच्या स्वागतासाठी सज्ज आहे. त्याचप्रमाणे आम्ही येणाऱ्या भाविकांना दर्शन लाईनीसाठी व्यवस्था केलेली आहे. भावना भा भाविकांना आवर्जून आमचं म्हणणं आहे की आपण अगदी शांत चित्ताने येऊन ह्या परमेश्वराचं एकाहत्तर एकाहत्तर वा वर्षानंतर आपला हा श्रावण सोमवार चालू होत आहे. त्या निमित्ताने आपल्याला येणारे असंख्य भाविक आज या कुणकेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. त्यांच्यासाठी येणाऱ्या आम्ही भाविकांची सुखसोयी, अगदी लाईन व्यवस्था, पाऊस असल्यामुळे मंडपाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. येणारे भाविक त्यांना आमचे शुभेच्छा आहेत. त्याचप्रमाणे या श्रावण सोमवार निमित्त येणारे भजनी, दिंडी हे असे कार्यक्रम होणार आहे. तरी आवर्जून जे काय भाविक आहेत त्यांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि हा योग झालेला आहे सोमवाराचा, आवर्जून यासाठी आपण दर्शन घेऊन या देवस्थान ट्रस्टला आपण येऊन सहकार्य करायचं आहे. शांत. धन्यवाद. प्रथम पहिल्या पूजेचा मान यावर्षी आमदार साहेबांचा आहे आणि येणारे काही सोमवार आहेत त्याप्रमाणे हे जे मान्यवर ठरलेले आहे ते आम्ही येणाऱ्या मान्यवरांचे पुढील कार्यक्रम जसे जसे नियोजन आहे त्या त्या पद्धतीने आपण त्यांची नावं पुढील श्रावण सोमवारी जाहीर करणार आहोत. जे ज्या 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 आपण प्रमाणे ठरवलेलं आहे त्याप्रमाणे थोडेफार नावं आज पहिल्या सोमवारी आमदार आहेत, दुसऱ्या सोमवारी रवींद्र पाटील आहेत, त्याचप्रमाणे काही मान्यवर येणार आहेत त्यांचीही नावं आम्ही पुढील श्रावण सोमवारी येणाऱ्या श्रावण सोमवाराच्या निमित्ताने आम्ही जाहीर करणार आहोत. अशा अन्य अनेक मान्यवरांची नावं आहेत आपल्या पुढे, ते आता येत्या कालावधीमध्ये आपण जाहीर करू.
दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधले गेलेले श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी सोमवारपासून श्रावण सोमवाराला सुरुवात होणार आहे. त्यानिमित्ताने मोठ्या संख्येने जे आहे ते भाविक भक्तगण या ठिकाणी येणार आहेत. मंदिर देवस्थान ट्रस्टकडून यासाठी सुयोग्य असं नियोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मंडप व्यवस्था असेल, रांगांची व्यवस्था असेल, या ठिकाणी चांगल्या प्रकारे जी आहे ती करण्यात आलेली आहे. तसेच यावर्षी अठरा वर्षांनी जो योग घेऊन आलेला आहे त्यामध्ये पाच सोमवार जे आहे ते आलेले असून पहिल्या सोमवारी महापूजा करण्याचा जो मान आहे तो नितेश राणे यांना मिळालेला आहे. आणि या ठिकाणी व्यवस्थापन अगदी चोख असून या ठिकाणी सुयोग्य असं नियोजन करण्यात आलेलं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.